महाराष्ट्र LIVE NEWSमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र LIVE NEWS, बातमी जनसामान्याची.
वसमत येथे भीम टायगर सेना या सामाजिक संघटनेमध्ये महिला आणि तरुणांचा प्रवेश. या प्रवेश सोहळ्याला महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचे पुष्पमालेने पूजन करून या कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. भीम टायगर सेना या सामाजिक संघटनेमध्ये भीम टायगर सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष दादासाहेब शेळके यांच्या मार्गदर्शनाखाली आणि भीम टायगर संघटनेचे मराठवाडा अध्यक्ष विजयकुमार दादा एंगडे, मराठवाडा युवा अध्यक्ष सम्राट राज्य गायकवाड, मराठवाडा सांस्कृतिक अध्यक्ष शाहीर बबन दिपके, जिल्हाध्यक्ष गजानन वैद्य यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा प्रवेश सोहळा संपन्न झाला. भीम टायगर संघटना म्हणजे अन्यायाला वाचा फोडणारी, गोरगरीब जनतेवर अन्याय झाला तिथे पेटून उठणारी, संविधानाचे रक्षण करणारी ही एक सामाजिक संघटना. या संघटनेमध्ये शेकडो आज महिलांनी आणि तरुणांनी प्रवेश घेतला. मराठवाडा अध्यक्ष विजयकुमार दादा एंगडे आणि मराठवाडा युवा अध्यक्ष सम्राट राज्य गायकवाड, मराठवाडा सांस्कृतिक अध्यक्ष बबन दिपके यांच्या हस्ते प्रवेश झालेल्या पदाधिकाऱ्यांचा नियुक्तीपत्र देऊन भव्य सत्कार करण्यात आला. नियुक्ती झालेल्या पदाधिकाऱ्यांनी आपल्या कार्यातून पदाला नक्कीच न्याय देण्याचे कार्य करतील असेही आश्वासन दिले.
महाराष्ट्र LIVE NEWSमध्ये आपलं स्वागत आहे. आपण पाहतात महाराष्ट्र LIVE NEWS. सध्या आम्ही वसमत येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक या ठिकाणी उपस्थित आहे. या ठिकाणी भीम टायगर सेना या सामाजिक संघटनेमध्ये आज वसमत शहरामधील शेकडो महिला व पुरुषांनी या ठिकाणी प्रवेश घेतला आहे. दादासाहेब शेळके यांच्या मार्गदर्शनाखाली आणि भीम टायगर सेनेचे मराठवाडा अध्यक्ष विजयकुमार दादा येंगडे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये या ठिकाणी भीम टायगर या संघटनेमध्ये शेकडो महिलांनी या ठिकाणी प्रवेश घेतलेला आहे. काय सांगणार दादा, संघटनेचं काम कसं असेल?
या ठिकाणी भीम टायगर सेना हिंगोली जिल्हा महिला आघाडीच्या वतीनं भव्य प्रमाणात महिलांनी या ठिकाणी प्रवेश घेतलेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात कायद्यामध्ये की ज्या ज्या अर्थी पुरुषांना जेवढा अधिकार आहे तेवढाच अधिकार महिलांना आहे आणि म्हणून भीम टायगर सेना या सामाजिक संघटनेमध्ये महिलांनी या ठिकाणी त्यांचं या संघटनेमध्ये काम करण्यासाठी हजारो महिलांनी या ठिकाणी प्रवेश केलेला आहे. येणाऱ्या काळामध्ये ग्रामीण भागामध्ये मागासवर्गीय असो की कोणत्याही जाती धर्माच्या गरीब लोकांवर अन्याय अत्याचार या ठिकाणी सहन केला नाही, ही या ठिकाणी भीम टायगर सेनेची काम आहे.
या ठिकाणी याच आता प्रवेश म्हणजे काही महिलांनी सुद्धा भीम टायगर सेना या संघटनेमध्ये प्रवेश केला. काही तुम्ही आता भीम टायगर सेनेमध्ये एका पदावर कार्य करणार, कसं कार्य असेल आपलं, काय सांगणार?
तिथं जर अन्याय अत्याचार होत असेल खेडोपाडी किंवा तालुक्यावर, जिल्ह्यावर, तर तिथं जाऊन आम्ही सहकार्य करील आणि जर त्याला एक दोन वेळेस समजावून सांगेल समोरच्याला, जर ते ऐकत नसेल तर तिसऱ्या वेळेस त्याला कानाखाली देऊनच आवाज काढेल.
भीम टायगर सैन्य या पदावर कार्य करणार, काय आपलं कार्य असेल?
भीम टायगर सेनेच्या वतीनं मी एवढं सांगू इच्छिते की जे महिला कार्यकारिणी संघटनेमध्ये सामील झाल्यात तर महिला अशा ह्या भरपूर प्रमाणामध्ये उठाव करून तर बौद्ध समाजातील महिलावरच नाही तर दुसऱ्या सुद्धा समाजातील कोणत्याही कोणावर अन्याय अत्याचार जर झाला तर ह्या भीम टायगर सेनेच्या महिला जोर म्हणजे खूप प्रमाणामध्ये येऊन त्यांना न्याय मिळवून देतील, एवढं या संघटनेच्या वतीनं मी सांगू इच्छिते.
धन्यवाद. बघितलं या ठिकाणी भीम टायगर सेना या सामाजिक संघटनेमध्ये शेकडो महिलांनी या ठिकाणी प्रवेश घेतलेला आहे आणि याच आता हा जो प्रवेश घेताना भीम टायगर सेनेचे मराठवाडा युवा अध्यक्ष सम्राट राज्य गायकवाड हे सुद्धा या प्रवेशात ठिकाणी उपस्थित होते. त्या ठिकाणी भीम टायगर सेनेचे मराठवाडा सांस्कृतिक अध्यक्ष हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित होते. असे शेकडो या ठिकाणी भीम टायगर सेनेचे आता पदाधिकारी वाढलेत आणि येणाऱ्या काळामध्ये जिथं कुठं समाजावर अन्याय होईल, अत्याचार होईल तर भीम टायगर संघटना हीच संघटना ही धावून जाईल आणि त्या ठिकाणच्या पीडिताला न्याय देण्याचं काम करेल असं या ठिकाणी आता सांगितलं. आता मात्र महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, मी नागरिक हिंगोली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.